श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, सत्याचा मार्ग विवेकाने घट्ट धरावा असे श्री समर्थ सांगतात. ज्ञानी पुरुषाला आत्मस्वरूपाचे सत्यदर्शन घडते, अज्ञानी पुरुषाला संसार रूपाने सत्यदर्शन होते. आत्मा अंतिम सत्य आहे तर संसार तात्पुरता सत्य आहे. संसारात विवेकाने वागणे परमार्थाला पोषकच ठरते. ते वागणे कसे असते याचे वर्णन ऐकावे. आत्मस्वरूपाकडे वाटचाल करणाऱ्या माणसाने विचार करून बोलावे आणि सर्वांगीण विचार करून काम करावे. आपले वागणे सज्जनपणाच्या मर्यादेत असावेत. लोकांशी वागताना मनाचा व कृतीचा सरळपणा ठेवावा. द्रव्य मिळवायचे ते नैतिक मार्गानेच मिळवावे. निंदा आणि द्वेष दोन्ही मन भ्रष्ट करतात, त्यांना मनातून पार घालवावे. वाईट संगत कटाक्षाने टाळावी, पण सज्जनांच्या संगतीला सदैव उत्सुक असावे. काही झाले तरी आपला विद्याभ्यास चालू ठेवावा. कोणतेही काम आपण करून दाखवावे, मगच दुसऱ्याला बोलण्याचा अधिकार येतो. देहाला सदोदित काही उद्योगात गुंतवून ठेवावा. तसेच अखंड कष्ट करण्याचा कंटाळा नसावा. आपल्या बोलण्यात व वागण्यात स्वाभाविक प्रौढपणा असावा. आपल्या प्रेमातील माणसांवर पदोपदी रुसण्यात अर्थ नसतो. कोणावरही अतिशय रागवणे नुकसान करते. आपल्या अन्नवस्त्रापुरते आपण मिळवावे, म्हणजे आपला स्वाधीनपणा राखता येतो. सहसा कोणाचा उपकार घेऊ नये. आपल्यावर उपकार करणाऱ्याविषयी कृतज्ञता असावी व उपकाराची फेड करावी. माणसाला काळजी लागते हे खरे, पण अतिचिंता करणे मनाची विकृती आहे. देण्याघेण्याच्या व्यवहारात दस्तऐवज पक्का असावा. नालायक माणसाशी असला व्यवहार मुळातच टाळावा. भरपूर पुरावा असेल तरच न्यायालयात जावे. एखाद्याने अन्याय केल्याबद्दल खात्री असेल तरच त्याला शासन करावे. स्वतःचे मोठेपण स्वतःच सांगत सुटू नये. मेंदूवर परिणाम करणारे मादक द्रव्य कधी सेवन करू नये. व्यवहारात कोणी टाकून बोलले तर ते सहन करण्याची एक मर्यादा असावी. नीतिधर्माची बंधने पाळणे अवश्य असते. म्हणून चोरी, चहाडी, परद्रव्य, परदाराहरण करणे संपूर्णपणे वर्ज्य आहेत. आपण दिलेला शब्द अवश्य पाळावा. जरूर तेथे आपल्या बळाचा उपयोग करावाच, पण अंगबळाने उगाच अनीती करू नये. कोणाशी फार वाद घालणे आपले काम नाही. कुळवंताच्या तोंडी शिवी नसावी. दुसऱ्यास पाहून हसू नये. कोणाच्या मागे त्याचे उणे काढू नये. भगवंताची भक्ती करताना लाज बाजूस सारावी. भगवंताची कथा, भगवंताचे निरूपण आणि परमार्थाचे साधन यांना प्रपंचापासून अलिप्त ठेवावे.
मार्गाची माहिती मिळवूनच प्रवासाला जावे. त्याप्रमाणे परमार्थामध्ये वाट दाखवणाऱ्या सद्गुरूंची गरज तर आहेच, पण गुरु होण्यास योग्य असणाऱ्यालाच गुरुपद द्यावे. काही झाले तरी असत्याच्या वाटेने जाऊ नये. सत्याच्या, नीतीच्या व पुण्याच्या मार्गाने जाण्याचा निश्चय करावा. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक दोन, समास दोन, उत्तम लक्षण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.